महिलांचा मला निवडणूक लढवण्यासाठी आग्रह होता, तो मी ऐकून घेतला. मी नाराज नाहीये. आता मी निर्णय घेतलाय. आयुष्यात एकदाच तिकीट मागितलं, नंतर मी तिकीट वाटली, पुन्हा तिकीट मागितलं नाही. महायुतीकडे अनेक उमेदवार आहेत, फक्त निर्णय लवकर घेतला पाहिजे, असं स्पष्टीकरण वजा माहिती छगन भुजबळ यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
असं आहे की महिलांना तर पहिला प्रेफरन्स द्यावा लागतो, त्यामुळे आमच्या ह्या सगळ्या भगिनी आलेल्या आहेत. त्यांचा आहे आग्रह, मी तो ऐकून घेतलेला आहे. बोला.
पण आपण गेल्या काही दिवसांपासून नाराज आहात, नाशिककडे आपण पाठ फिरवली अशा पद्धतीच्या चर्चा आहेत. ज्यावेळेपासून आपण माघार घेतली तेव्हापासूनच ही चर्चा आहे की आपण नाराज आहात.
अरे मी कसला नाराज आहे. अनेक वेळा आयुष्यामध्ये काही गोष्टी येतात आणि काही गोष्टी जातात. जो मिल गया उसी को मुकद्दर समझ लिया, जो खो गया उसी को भुलाता चला गया, मैं जिंदगी का साथ निभाता चला. अरे आवाज
पण
साहेब,
नंतर
दुसरीकडे साहेब प्रफुल्ल पटेल यांनी
समता परिषदेने ठराव केलेला आहे. तुमच्या इथे बैठकीमध्ये ठराव केला आहे की भुजबळ साहेबांनी ही जागा लढवावी आणि सगळी समता परिषद आहे महाराष्ट्रातली, त्यांचा एकत्रित ठराव झाला की भुजबळांनी निवडणूक लढवावी.
हो ठीक आहे. समता परिषदेचे आमच्या कार्यकर्त्यांचं जे प्रेम आहे ते मला मान्य आहे. ते आमचे सगळे आमचे सहकार्य आहेत, मी त्यांचा आदर राखतो. शेवटी राजकारणामध्ये वेगवेगळे फॅक्टर्स काम करत असतात, वेगवेगळे विषय पुढे येत असतात, वेगवेगळ्या अडचणी पुढे येत असतात. आणि आता मी तो निर्णय घेतला आहे. आयुष्यामध्ये मी एकदा फक्त तिकीट मागितलं होतं, ते म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या नगरसेवक पदासाठी बाळासाहेब ठाकरे. त्याच्यानंतर मला कधी तिकीट मागण्याची पाळी काही आली नाही. मी अनेकांना तिकीट वाटत गेलो, पण ह्या वेळेला त्यांनी सांगितलं की बाबा दिल्लीच्या काही नेत्यांची जी आहे ही मागणी आहे की तुम्हीच उभं राहा, म्हणून आपण तयारीला लागलो होतो. परंतु आता काही अडचणी आल्या असतील त्यांच्या पुढे, त्याच्यामुळे 3-4 आठवड्यानंतर सुद्धा सगळे प्रश्न सुटले, पण नाशिकचा तिढा काही सुटत नाही.